अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. किती दिवसाचे आयुष्य असतं? आजचे अस्तित्व उद्या नसतं. आजचा दिवस आपण जगून घ्यावा, मग जगावं ते हसून खेळून, कारण आजची वेळ परत उद्या येणार नाही. कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसतं. काय तोटा आहे आपल्या भाग्याला? सद्गुरूंचे, स्वामी समर्थांचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या सर्वांना? गुरुमाऊली आहेत मार्गदर्शनाला. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला? जसं आईचा आधार ताण्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतितांचे पावन व्हायला. कोणी माझं वाईट करतंय हे त्याचं कर्म, कोणी माझ्याविषयी वाईट बोलतं हे त्याचं कर्म, म्हणून मी कोणाचं वाईट करणार नाही, हा माझा धर्म. ही गोष्ट जेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा तुमचं जीवन सुखी होणार. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील, तुम्ही नेहमी प्रामाणिक वागला असाल, तुम्ही इतरांची मदत केली असेल, तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं. तुमच्या हृदयामध्ये नेहमी प्रकाशच असतो. पण तुमच्या हृदयामध्ये अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात किती दिवे लावलेत, किती प्रार्थना केली तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. जीवनामध्ये सुख आणि दुःख हे दोन्ही येतात. ज्या पद्धतीने आपण सुखाचा आनंदाने स्वीकार करतो त्या पद्धतीने दुःखाचाही स्वीकार करा. दुःखात देखील स्वामी आपल्या पाठीशी असतात. लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, चांगले कर्म करा. आयुष्य हे एक चक्र आहे आणि त्यामुळे तुम्ही जे वागाल तेच तुम्हाला परत मिळेल. त्यामुळे चांगले कर्म करा आणि तुम्हाला चांगलेच परत मिळेल. आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी जास्त करून ह्या मनात असतात आणि ज्या दिवशी या मनावर आपण ताबा मिळवू त्या दिवशी आपोआप आपल्याला मार्ग मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.